नमस्कार, माझ्या व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. आता आम्ही दुसऱ्या ठिकाणी बघायला आलेलो आहोत फ्लॅट. तर दुसऱ्या ठिकाणी कुठे आलेलो आपण बघायला?
पलावा डोंबिवली.
पलावा डोंबिवलीमध्ये आणि रिवेरिया ए विंग.
ए.
तर तिथे आलेलो आहोत 404. तर आता आपण तिथे बघणार आहोत. चला बघूया. <laughs> देखो एंट्री, मस्त एंट्री अशी.
अब दिखाएंगे ना? Go, yeah, go, have go, go, have a look.
मंदिर आहे मस्त, फुल फर्निश फ्लॅट आहे. मंदिर आहे.
Furnished.
Okay.
Except electronics.
Balcony, okay. Store room, kitchen, इकडे कॉमन बाथरूम आहे.
हां.
अच्छा, इकडे फर्स्ट बेडरूम मस्त आहे, फुल फर्निश आहे.
हां, ते
आणि इथे master bedroom.
This is cupboard, no?
हो.
मराठी आहे, मराठी आहे का तू? मराठी आहे.
नाही, मॅडम कामाला गेले.
अच्छा, असं मस्त आहे, छान आहे. आमच्या आहोंना कसं वाटतंय फ्लॅट?
कसं काय ते कधीपासून होते?
छान म्हणताय आमच्या आहो.
आता 3 वर्ष झाली.
त्यांना कसं अनुभव, त्यांचा अनुभव कसं काय?
तर असं.
पाणी वगैरे आहे ना?
नाही नाही, त्यांचा अनुभव ते राहिले त्यांना कसं काही?
ते आता तिकडे ऑफिस आहे म्हणून ते आता शिफ्ट करतात, नाही तर ते इथेच राहतात.
अच्छा, त्यांना तब्येत पाणी असं काही?
त्यांचं पार्लर आहे का?
हो, पार्लर.
रिंग लावली.
ते व्हिडिओ काढतात ना त्या.
अच्छा, व्हिडिओ म्हणजे ते मेकअपचा. हा, याची बायको तेच करते ते म्हणून.
किचन पण मस्त असं आहे बघा, फर्निश.
त्यांचं कुठे ऑफिस?
मुलुंडला आहे.
अच्छा.
पहिल्यांदा ठाण्याला राहायच्या.
हां हां.
तिथे होते तोपर्यंत.
स्टोर रूम हे.
आत्ताच गेल्या जस्ट. आज लवकर गेल्या.
आता shifted it back. They put the dining table there.
Light लावता.
डायनिंग टेबल नाही, काही नाही. एंट्री खालची बघा, तिकडनं एंट्री आहे. तर एंट्री मला इकडनं दाखवते. हे एंट्री इथे स्टार्ट.
सकाळीच बघितलं तुमचा मेसेज. मी इकडे संगीता राहते ना पलावा.
इकडे हे बघा, इकडे असं मस्त आहे. खूप सारे रेसिडेन्सी आहे खूप. तर चालू आहे आमच्या पप्पांचं त्यांचं बोलणं. इथे क्लब हाऊस पण आहे, जिम पण आहे, स्विमिंग पूल पण आहे. तिथे मध्ये खूप सारे फॅसिलिटी आहे, छान. आणि आत्ता बघितलं तो आपण फुल फर्निश फ्लॅट बघितलेला, तर छान वाटतंय मस्त.
नाही, जायच्या आधी मी एकदा ठेवलं.
आमचे नयन कारमध्ये बसलेले.
उद्याच ठेवलं आलं असतं, पण आता नाशिकला आहे ते.
मस्त आहे.
छान वाटतंय असं भारी. आणि पार्किंग ही अशी ओपन पार्किंग आहे, कवर्ड पार्किंग नाही आहे. इकडे पण आहे, स्ट्रेट पण आहे, परत मध्ये पण आहे तिकडे त्या कॉर्नर, तिकडे गणपतीचं मंदिर वगैरे सर्व आहे. छान आहे मस्त. तुम्हाला मी बोलले, आता आपण इथे आलेलो, इथे गणपतीचं मंदिर आहे बघा, मस्त असं गणपती मंदिर आहे. इथे एरिया हा पण मस्त आहे, खूप सारे टॉवर आहे इथे, छान आहे मस्त. आणि आपण गणपतीचं मंदिर पण बघूया इथे, छान वाटतंय. अशी हवा पण एकदम सुंदर आहे, वास पण येत नाही, मस्त आहे. तर गणपती मंदिरात तिकडे जायचंय. एंट्री इथे मस्त अशी बंद आहे वाटतं गणपतीचं मंदिर. दीपमाळ पण आहे इथे, छान आहे. आपण मंदिरात जाऊया मस्त. सुंदर असा परिसर आहे. लहान मुलांसाठी खेळायला पण मस्त पार्किंग. आणि खूप भल्ल, खूप म्हणजे खूप मोठा एरिया आहे. पाण्याची सोय पण मस्त आणि एरिया मस्त असल्यामुळे छान वाटतं इथे. तर आमचे अहो वाट बघताय आमची, तर आपण तिकडे जाऊया. चलो.
फोनमध्ये सांगितलं तरी चालेल.
आपण त्यांना ते विचारू, त्यांना माहिती.
हा.
अब्बासचा फोन झाला बरं का आता. Then I'll give you the flat number on. It's a good building, new building, empty, 12,000 rent, 50,000 deposit.
झाला फोन
झाला फोन झाला. अहो, झाला फोन त्याचा फोन आला होता मला.
तर आम्ही सेकंड फ्लॅट पण बघितला इथे डोंबिवली पलावामध्ये. कसा कसा बेल आहे ना असं अहो, कसा बेल पण भारी वाटलं मला, एकदम मस्त फिलिंग अशी आली, आतनं आली का नाही घ्यायला पाहिजे.
कसा बेला.
तर छान वाटलंय. बघू आता नेक्स्ट संडे किंवा सॅटर्डेला आम्ही परत येणार आहे, तेव्हा मी परत दाखवेल. आता एंट्रीचा व्हिडिओ नाही आहे, एक्झिट घेताना मी काढलेला तो बघा. पण बाहेरचा व्ह्यू एकदम भारी आणि शेजारीच एक्सपेरिया मॉल पण आहे, छान आहे, म्हणजे जवळच्या जवळ क्लब हाऊस, स्विमिंग पूल सर्व आहे आणि छान वाटलं मस्त.
क्लब हाऊस पण मस्त आहे एकदम.
तर आईंना कसं वाटलं?
छान आहे, मोकळं आहे एकदम, असं गचडी नाही.
नयन, काय वाटतं तुम्हाला?
एकदम भारी.
पप्पांना कसं वाटलं?
छान आहे.
छान म्हणता, म्हणजे सगळे छान म्हणताय. मी पहिली छान म्हटले कारण की मला खूप आवडतं. मला स्पेलिंगचा प्रॉब्लेम, स्मेलिंग आली का मग मी तिथे नाही म्हण. तर इथे बघू आम्ही, शक्यतो चालू आहे. नेक्स्ट सॅटर्डे किंवा संडेला जर आलो तर परत मी दाखवेल. आमच्या आवडणं कसं वाटलं ते कामामध्येच बिझी.
एकदम छान आहे.
एकदम छान. तर चला, अशा प्रकारे नेक्स्ट व्हिडिओ तुम्हाला लवकर भेटते. इथेच तुमचा निरोप घेते. नेक्स्ट व्हिडिओमध्ये लवकर भेटते. तुमची लाडकी स्मिता. बाय.